सुरुवातीला यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर या मातीमधले अनेक हिरे महाराष्ट्राला मिळालेले आहेत, त्याच्यामध्ये नाना पाटील यांच्याही स्मृतीला मी अभिवादन करतो. ते माझ्या जिल्ह्याचे खासदार होते बीडचे. आणि तिसरं म्हणजे GD बापू यांनी सहकारामध्ये जे काम केलेलं आहे, मी 80, 75, 75 ते 85च्या दरम्यान लाडबापूंचं खूप नाव ऐकलेलं आहे. एकदा मी वसंतदादा मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटला शशिकांत पवारांच्या सोबत मी त्यांनी खूप त्या काळामध्ये मदत केली. म्हणून आम्ही जेव्हा सांगलीला आलो तेव्हा मी भेटलेलो आहे, मी त्यांचं दर्शन घेतलेली एवढी त्यांची एक आठवण, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. आज वारकरी संप्रदायातल्या लोकांना पंढरपूरचं महत्त्व माहिती, आळंदीचं माहिती आहे आणि राजकारणातल्या लोकांना मुंबई, पुण्याचं, दिल्लीचं माहिती असतं. पण साहित्य क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये माणूस म्हणून जगताना माणसासारखं वागण्यासाठी शिकवणारे राजकारणातलं एक प्रचंड मोठं आणि तत्वज्ञ व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडनं महाराष्ट्राने आजही शिकण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. नुसत्या राजकारणी लोकांनी नाही तर सर्व लोकांनी शिकायला पाहिजे अशा पद्धतीचा यशवंतरावजी चव्हाण यांच्या घरी इथे या गावात जिथे ऋणानुबंध वाचताना, सह्याद्रीचे वारे वाचताना, ही सगळी पुस्तकं वाचताना, काल जेव्हा अण्णा विट्यावरनं मी येत होतो तेव्हा हे सह्याद्रीचे वारे जे वाचलेलं पुस्तक, पुन्हा पुन्हा वाचलेलं पुस्तक, प्रत्येक दगड तिथे मला बोलत होता की इथे यशवंतराव रानावनात फिरलेले आहेत. स्वातंत्र्यासाठी आपल्या घरादारावरती तुळशीपत्र ठेवून कधी कधी अज्ञातवासात राहून आपला संसार करत करत भावना सांभाळत सांभाळत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, त्यांनी जे कष्ट केलेले, ते कष्ट या घडीच्या लोकांना, आत्ताच्या घडीच्या लोकांना ते नाही कळणार. परंतु ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य काळाच्या आसपास 80-90 पर्यंत ज्यांनी सगळं महाराष्ट्र, समाज, राजकारण बघितलेलं आहे, त्याचं यशवंतरावजीचं महत्व या ठिकाणी तुम्हाला बिलकुल लक्षात येईल की या माणसाने कशासाठी स्वातंत्र्यासाठी त्यांनी आता जर हे सगळं पाहिलं की वाटतं यशवंतरावजी कशाला हे स्वातंत्र्यासाठी एवढं त्याग केला असेल, एवढं पायी फिरले असतील, घरदार सोडलं असेल, आईची फरफट झाली, भावांची झाली, आणि एक असा मोठा माणूस ज्या पंचक्रोशीत झाला, ती पंचक्रोशी म्हणजे हे सगळं deorashtre कुंडल. अण्णांना जेव्हा भेटायचं, मी कुण्या राजकारण्यांबद्दल माझा विषय राजकारणी आहे, परंतु मला याची खात्री होती की जीडी बापूंनी जे काम केले सहकारामध्ये, राजकारणामध्ये, इथल्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या उन्नतीसाठी जे काम केले ते पुढची पिढी चालू करते. आता माझं त्यांचं आता रक्ताचं नवीन नातं झालेलं आहे, तो काही मुद्दा नाही, परंतु राजकारणामध्ये बापूंचा वारसा पुढची पिढी इतक्या सहजतेने, मला वाटतं की यशवंतरावजींचे जे अप्रत्यक्ष जे संस्कार झालेले त्या संस्कारामध्ये तुम्ही आहात याचा मला खूप अभिमान आहे. कारण खूप कमी लोक राजकारणात की त्यांच्या दर्शन सोडा, चेहरा सुद्धा बघायची इच्छा होत नाही आजकाल, परंतु ही अशी सद्गुणी माणसं काही राजकारणात टिकून आहेत, म्हणून राजकारणावरची आमची आणखी श्रद्धा ढळलेली नाही. आणखीन चांगले दिवस येतील अशी अपेक्षा यशवंतरावजीच्या या मातीमध्ये करतो. आजच्या आज उद्घाटक आहेत अण्णा राजेसाहेब कदम कवी आहेत, प्रभाकर साळगावकर. आमच्या बीड जिल्ह्याचं आणि आपलं नातं हे फार महत्वाचं नातं आहे. एकतर पत्री सरकार ज्याला म्हणतो ते नाना पाटील आमच्या बीडमध्ये 52 आले आणि तिथं खासदार झाले. आणि यशवंतरावजींची स्मृती जागत राहिली पाहिजे, मी थोडंच त्याच्यानंतर मी बोलणारच आहे, परंतु यशवंतरावजींनी महाराष्ट्रासाठी काय केलंय तर महाराष्ट्र आजचा जो महाराष्ट्र आहे 60 वर्षानंतरही 2 वर्ष 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि 62ला ते केंद्रात गेले. 2 वर्षामध्ये यशवंतरावांनी महाराष्ट्राचं जे जे काम केलंय त्या कामाच्या पुढे आजच्या सरकारपर्यंत कुणीही फारसं पाऊल टाकलेलं नाही. त्याच 2 वर्षाच्या कामावर त्यात महाराष्ट्र उभा आहे. यशवंतरावांनी साहित्य संस्कृती मंडळाची स्थापना केली, विकास तर केला, भौगोलिक विकास ह्या गोष्टी केल्या, परंतु नुसता विकास येऊन पैसा येऊन नाही, त्याच्याबरोबर त्याला माणूस म्हणून जगता आला पाहिजे, त्याच्यावरती काही संस्कार झाले पाहिजेत, त्याच्यामध्ये जगण्याचं काही औदार्य कळालं पाहिजे की आपण कशाचं जगतो. यासाठी यशवंतराव चव्हाणांनी साहित्य संस्कृती मंडळाची स्थापना केली, शब्दकोशाची स्थापना केली, जात पात धर्म 18 पगड जाती घेऊन शिवाजी महाराजांनी राज्य जसं केलं तसं यशवंतरावांनी जातपातीच्या बाहेर राजकारण केलं. लक्ष्मण शास्त्री जोशी सारखा माणूस, तर्कतीर्थ शास्त्री, मोठे मोठे विद्वान घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या जे शब्दकोश आणि बाकीचे जे नंतरचे जे खंड आले त्याच्यासाठी त्यांनी जे काम केलं आणि तशी तशी त्यांनी ते आवर्जून ह्या गोष्टी केल्या, हे फार महत्वाची गोष्ट होती. ते अत्यंत हळवे होते म्हणून साहित्यिक झाले.
त्यांचं लिखाण जर वाचलं तर डोळ्यात पाणी येतं. सह्याद्रीचे वारे वाचताना, ऋणानुबंध वाचताना किंवा आमचं त्यांचं आत्मकथन येते की ह्या मानव कृष्णाघाटमध्ये तर तुम्ही कित्येक वेळा तुम्ही रडून जाता इतका. आणि हे कुंडल सोनहिरा ज्याला त्यांनी नाव दिलं, सागरेश्वर राष्ट्र, म्हणजे आजोळचं एवढं चांगलं वर्णन, म्हणजे लोक आजही राहत होते याच्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर यशवंतरावांचं deorashtre हे आमच्यासाठी आदर्श आहे. की मला देवराष्ट्रासारखं आजोळ पाहिजे होतं तर मी माझं कर्तृत्व सिद्ध केलं असतं. मला कुंडलसारखा परिसर माझ्या नजरेसमोर पाहिजे होता. मला या छोट्या छोट्या नद्यांमध्ये मला काय बघायचं आहे, हे सगळ्या गोष्टी आणि त्याच्यातून त्यांची झालेली जी आणि आई मिठाई यांच्याबद्दल काय बघ, यशवंतराव सारखा दुसरा कुठारी होणं महाराष्ट्रात शक्य नाही, देशात नाही, की ज्यांनी पत्नीचा सन्मान केला, त्यांनी भावाचा सन्मान केला, दुसऱ्याच्या मताचा आदर केला. कधीही आयुष्यामध्ये यशवंतरावांचे अपमान मान झाले असतील पण कधीही त्यांनी दुसऱ्याचा प्रख्यात त्यांच्यावरती किती टीका केली. दुर्गाबाई भागवतांनी त्यांना कराडच्या संमेलनातून खाली उतरायला सांगितलं, पण ह्या माणसाने नम्रतेने ती गोष्ट मान्य केली की ते माझा अधिकार नाही. एवढं मोठं मन आज महाराष्ट्रामध्ये कुणी नाहीये. साहित्य संमेलनाला मला बोलवा म्हणून 5-5 कोटी रुपये देणारं सरकार आहे, माझ्याशिवाय संमेलन करू नका. हे यशवंतरावांनी कडनं शिकण्याची गोष्ट आहे ही, आणि ती गोष्ट आजही आणखी हे लागू पडते. साधी यष्टी गाव तिथं रस्ता पाहिजे, रस्ता तिथे यष्टी पाहिजे म्हणून यष्टी महामंडळाची स्थापना यशवंतरावांनी केली. माझा गोरगरीब ग्रामीण भागातला शेतकऱ्याची कष्टकऱ्याची पोरं शिकली पाहिजे, तो EBCची सवलत त्यांनी सुरू केली. सहकारामधून आणि पंचायत राजमधून जिल्हा परिषदांची निर्मिती केली, पंचायत समितीची निर्मिती केली. आणि सहकार, तेव्हाचं सहकार, आत्ताचं नाही, तेव्हाचं सहकार हे माझे खेड्यापाड्यातला शेतकरी त्याचं आर्थिक उलाढाल या सोसायट्यांच्या मार्फत झाली पाहिजे, त्याला एक बँक पाहिजे म्हणून सहकारी बँकेची निर्मिती केली. ग्रामीण भागातलं नेतृत्व उभारलं पाहिजे म्हणून पंचायत समित्या, जिल्हा परिषदांची निर्मिती केली. याच्या पुढे जाऊन अनेक गोष्टी झाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू धर्मात जन्मलो पण मी हिंदू धर्मात मरणार नाही अशी शपथ घेतली, त्यांनी धर्मांतर केलं आणि सगळे जे अस्पृश्य लोक होते ते नवबौद्ध झाले. मग धर्मबदल्यानंतर त्यांचा राखीव जागेचा प्रश्न आला, त्यांना दिल्या होत्या राखीव जागा अगोदर, 60च्या अगोदर, पण त्यांनी ती दुरुस्ती केली की नवबौद्धांना ज्यांनी धर्म बदलला त्या सगळ्या अस्पृश्यांना पहिला जशाला तशा राखीव जागा मिळाल्या पाहिजेत असं विधेयक यशवंतराव चव्हाणांनी केलं. हा मोठेपणा त्यांनी दाखवलेला होता. आमच्या मराठवाड्याचं विद्यापीठ 7 महाविद्यालय होते, पण मराठवाडा विद्यापीठाचा प्रस्ताव जेव्हा गेला तेव्हा शिक्षण मंत्री तेव्हाचे म्हणले की 4 महाविद्यालयाचा कशाला मराठवाडा विद्यापीठ तुम्हाला पाहिजे. त्यांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं की हे 4 महाविद्यालय हे मराठवाड्याचं पुढचं शिक्षणाचं पाऊल, पुढची शिक्षणाची पिढी घडवणार आहे, पुढे शिक्षण वाढणार आहे आणि तुम्ही जर विद्यापीठ नाही दिलं तर मराठवाडा तसाच मागास राहील.
अशा पद्धतीची भूमिका मांडून त्यांनी मराठवाडा विद्यापीठाची निर्मिती केली आणि आंबेडकरांच्या संस्थेचं जमीन जी काही होती विद्यापीठाला ती दिली तिथे आंबेडकरांनी स्वतः त्यांच्या संस्था मिलिंद महाविद्यालय, बरोबर का, मिलिंद एज्युकेशनची. तर अशा पद्धतीनं मराठवाडा विद्यापीठाची स्थापना यशवंतरावजींच्यामुळे झाली आणि आज मराठवाड्यामध्ये शिक्षणाचा किती मोठ्या प्रमाणावरती प्रचार झालाय. पुढे वसंतदादांचे उपकार झाले, खुलं शिक्षण झालं, आज तर गावोगावी शिक्षणाचा प्रसार झालाय, गावोगावी खेडेपाडे आमची मुलं शिकतायत. पण यशवंतरावजींनी जे काही आदर्श घातले, आम्ही का पुन्हा पुन्हा त्यांचं नमन करतो दरवर्षी यशवंतराव. आम्ही आंबेजोगाईला 3 दिवसाचा महोत्सव घेतो. महाराष्ट्रातला एकही माणूस असं नाही की जो आंबेजोगाईला नाही आला. पवार साहेबांना हे माहिती आहे, यशवंतराव प्रतिष्ठानमधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आम्ही 3 दिवसाचं घेतो कारण यशवंतरावांनी महाराष्ट्रामध्ये जेवढे साहित्यिक कलावंत आहेत त्यांची बूज राखली. नुसती बूज नाही, यशवंतरावांना कोणी पुस्तक दिलं आणि त्यांनी ते ठेवून दिलं आणि वरवर काहीतरी पत्र पाठवलं असं नाही केलं यशवंतरावांनी. यशवंतराव लेखकाचं पुस्तक वाचायचे, कवीचं पुस्तक वाचायचे, त्याचं पर्सनल नाव लक्षात ठेवायचे आणि स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये पत्र पाठवायचे. प्रभाकर साळेगावकर, मी तुझी कविता वाचली, तुझं खूपच कौतुक, तू अमुक अमुक हे फार सुंदर, मला फार हे, किंवा कुणाचं आत्मचरित्र असत, ही स्वतःच्या साहित्याच्या प्रती त्यांची असलेली निष्ठा ही केवळ निष्ठा नव्हती, तर ते त्या अर्थानं जगत राहिले, वाचत राहिले म्हणून यशवंतराव घडले. यशवंतराव म्हणजे राजकारणात गेले म्हणून घडले नाहीत, त्यांनी साहित्याचा आस्वाद घेतला, संगीता म्हणजे लोककलेचा एखादा तमासगीर बाईचा एखादा किंवा तमाशातल्या एखाद्या फडवाल्याचा जर काही प्रश्न असेल ते यशवंतरावांनी बोलून घेऊन असलेल्या चौकशी करून त्यांना तो फड उभा करून दिलेला आहे. त्या बाईच्या किंवा त्या नर्तकीचा किंवा त्यातला कलावंतांसाठी स्वतः आस्थेनं जाऊन चौकशी केलेली आहे. तसंच नाट्यसंगीत असेल, शास्त्रीय संगीत असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा वावर जो होता तो एक कलावंत होते, ते माणूस होते म्हणून त्यांना ह्या सगळ्या गोष्टींना स्पर्श करता आला. एकदा आमच्या मराठवाड्यामध्ये रस्त्याने जात असताना एका शेतकऱ्याने त्यांची गाडी अडवली. हा फार किस्सा फार महत्वाचा आहे. आणि त्या शेतकऱ्याने जाऊन सांगितलं की माझं शेतच हा इथला तलाठी माझ्या नावाचं करत नाही, पैसे मागतोय, काहीतरी कारण सांगतोय. त्या जागी त्यांनी कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्या जागेमध्ये 1.5 तासाच्या आत त्या माणसाचं नावाचं शेत करून दिलं. त्याच्यावरती अन्याय नाही झाला पाहिजे. आताच्या मुख्यमंत्र्याला किती वेळ आहे याच्यात मला माहित नाही, किंवा केला तर फास करू शकतात किंवा मंत्र्याला वेळ नाही, बाकीचा जाऊ द्या. परंतु जनतेचे प्रश्न आणि असते ना, एक शेतकरी नंग्या पायाचा शेतातून गाडी बघून पळत येतोय, तो काही मुख्यमंत्री येणार येतो, त्याला कळालं होतं यशवंतराव इथून चालले म्हणून. त्यांनी गाडी अडवली, यशवंतरावांनी गाडी थांबवली. आता भरकन गाड्या निघून जातात. तर हे यशवंतरावांचं या समाजाच्या प्रती असलेली ही निष्ठा होती, साहित्याच्या प्रती निष्ठा होती, संगीताच्या प्रती निष्ठा होती, राजकारण चांगल्या पद्धतीनं चालावं ही पद्धत त्यांची. ते सुसंस्कृत का होते, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगभूत आल्या होत्या. आणि त्यांचं बालपण जे गेलं होतं ते पारतंत्र्यात गेलं होतं आणि कुटुंब मोठ्या कुटुंबात गेलं होतं. इथे त्या चारी पुस्तकाचा उल्लेख केला. मला आज इथे दर्शन करताना म्हणजे योगायोगानं अण्णा कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत, ही तर महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु मी आज देवराष्ट्राला यासाठी आलो की मी कधीतरी आसपास फिरलेलो आहे. आम्ही इथे संदीप नाजरे बसलेले आहेत, रमजान आहे, हिम्मत पाटील आहेत. आम्ही त्यांच्या पुराच्या काळात आम्ही त्यांच्या घरी गेलेलो आहे, त्यांची परिस्थिती बघितलेली आहे. तेव्हा आमचं ठरलं होतं की जाऊ आपण कुंडला, त्यावेळेला म्हणलं होतं की येतो कधीतरी, पण ते योग नाही आला. आज हा पद्म पुरस्कार आम्हाला साळेगावकरांनी दिला की चला यशवंतराव, आणि मला खूप आनंद झाला. मला ना आयुष्यामध्ये काही नाही पाहिजे, मला देवराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण ज्या घरात राहिले, बसले, उठले, ज्यांच्यावरती संस्कार ज्या माती ह्या मातीच्या घरात झाला, हे छत याचे फोटो त्या याच्यात आहेत. हे शेजारी किती भाग्यवान असते. यशवंतराव इथं घडले, ते इथे कार्यक्रमाला आले की नाही मला माहित नाही, परंतु असो का पण तर हे जे आहे ना यशवंतरावच्या प्रती इतकं म्हणजे इतकी भाग्याची गोष्ट माझ्यासाठी की मी यशवंतरावांच्या जन्मगाव जिथे जन्मले, जिथे खेळले बागडले, त्या ठिकाणी एका कवी संमेलनाचा अध्यक्ष, याच्यासारखं भाग्य माझ्या आयुष्यामध्ये मला दुसरं कुठलाही आनंद नाही. कारण ज्या माणसाने महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये आपलं रक्ताचं पाणी केलं, चांगलं राजकारण व्हावं, चांगलं समाजकारण, सगळं चांगला सशक्त महाराष्ट्र उभा राहावा यासाठी त्यांनी जे मरेपर्यंत केलेले प्रयत्न आहेत आणि त्यांची साहित्य, संगीत ह्या सगळ्या गोष्टीच्या प्रती असलेली निष्ठा, आणि म्हणून त्यांच्या महाराष्ट्रामध्ये गावोगाव घरोघरी कार्यकर्ते. माझे चुलते भगवानराव लोमटे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. त्यांनी यशवंतराव वेणुताई वारल्यानंतर वेणुताई चव्हाण प्रतिष्ठान चालू केलं पहिलं. त्याच्यानंतर यशवंतराव गेल्यानंतर यशवंतराव चव्हाणांच्या नावाने विश्वस्त मंडळ केलं. मतिमंद आणि अपंग मुलांसाठी शाळा सुरू केली आणि यशवंतराव चव्हाण स्मृती समिती गेली 39 वर्ष 3 दिवसाचा मोठा महोत्सव घेते आणि असा महोत्सव महाराष्ट्रामध्ये कुठेही होत नाही. 3 दिवस आमच्याकडे जत्रा असते. माझी अण्णा आजची अशी इच्छा आहे की 12 मार्चला देवराष्ट्रामध्ये यशवंत साहित्य जत्रा दरवर्षी भरावी आणि त्याला जत्रेचं स्वरूप यावं. ही इथले लोक आहेत ना, हे उद्याचे लाख लोक आहेत. तुम्ही जे बसला जातो हे तुम्ही सर्वसाधारण लोक नाही, तुमचं अनन्य साधारण इथे तुम्ही उपस्थित आहात हे फार माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण इथून हळूहळू हे संमेलन साळेगावकरजी आपण जर आपण निर्णय केला तर हे आपण इथे कार्यक्रम करणं आणि मग जत्रा भरवणं, मग सगळे साहित्य गोळा करणं, एखादे चांगले उपक्रम पुन्हा पुन्हा इथे घेणं, हे यासाठी आहे की आजची जी पिढी आहे ही साहित्यापासून दूर आहे. राजकारण सगळं त्याच्याविषयी बोलायचं काही नाही, समाजामध्ये सगळं विष पेरलं जात आहे आणि याच्यातून आपण काही घेणार आहोत की नाही. तर यशवंतरावांना परत परत आठवलं, ऋणानुबंध पुन्हा पुन्हा वाचलं, कृष्णाकाठ पुन्हा पुन्हा वाचलं, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केला तर आपण आयुष्यामध्ये चांगलं नागरिक घडण्याचा प्रयत्न करू शकतो, चांगलं राजकारणी होण्याचा प्रयत्न करू शकतो, समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणून यशवंतरावांनी जे महाराष्ट्रावरती उपकार केलेले आहेत त्या उपकाराची परतफेड कधीही होऊ शकत नाही. त्यांनी जे 2 वर्षात काम केले त्याच्या पलीकडे आम्ही फारसं नदी नाल्या पलीकडे केलं नाही, पण महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये साहित्य, संगीत, शेती, कृषी, उद्योग या सगळ्याला जोडून घेण्याचं काम यशवंतरावांनी केलं. त्याच्यानंतर जे काही आहे ते तुमच्या नजरेसमोर आहे. अशा यशवंतरावांच्या प्रती विठाई माऊलीच्या प्रती आणि विनोताईंच्या प्रती यांचं खरं म्हणजे खूप बोलण्यासारखं खूप आहे, खूप आहे, खूप लोकांचं मी ऐकलेलं आहे. परंतु इथे मला बोलताना मला खरं म्हणजे मी विस्कळीतच बोललो आहे सगळं. परंतु हा माणूस आहे म्हणून आम्ही जिवंत आहोत, हा माणूस आहे म्हणून आमची घटना जिवंत आहे, हा माणूस आहे म्हणून साहित्याविषयी आमचं प्रेम आहे, यशवंतराव आहेत म्हणून महाराष्ट्र आहे, एवढं मी सांगतो. आणि बीड जिल्ह्याचं हे सगळं जे नातं आहे यांनी इथे कवी संमेलन घ्यावं आणि आमचे नाना पाटील तिकडे यावेत, ते खासदार व्हावेत आणि आम्ही इकडे आहोत. हे जे यशवंतराव म्हणजे बरं यशवंतराव मराठवाडे म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचे वगैरे असं यशवंतराच्या बद्दल आम्ही बोलू शकत नाही. आताच्या पोटाबद्दल बोलू शकतो, ते अमुक जिल्ह्याचे मुख्यमंत्री होते, तिकडले होते, आता इतकं संकुचित. यशवंतराव महाराष्ट्राचे होते म्हणून महाराष्ट्राच्या प्रत्येक जर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये यशवंतरावला सोडून आपल्याला पुढे जाता येत नाही. आणि म्हणून त्यांचा पुन्हा पुन्हा विचारांचा जागर करणं म्हणजे आपली पुढची पिढी चांगलं करणं आहे, लक्षात ठेवा. हे जे आत्ताचं वातावरण विष, सगळ्याच गोष्टीत विष कालवलेले, सगळे स्वार्थाच्या गोष्टी चालू आहेत, याच्यातून अण्णासारखा एखादा माणूस, चांगला माणूस यशवंतरावांच्या मातीमध्ये आहे आणि यशवंतराव आत्ताशी भुसभुशीत भाती जर महाराष्ट्रात करायची असेल, चांगलं वातावरण समाजाच्या दृष्टीने, धर्माच्या दृष्टीने, जातीच्या दृष्टीने, शेतीच्या दृष्टीने, सगळ्याच दृष्टीने जर तुम्हाला यशवंतरावला घेऊन चाललं तर महाराष्ट्र उद्याचा महाराष्ट्र हा आदर्श महाराष्ट्र आहे असं मला वाटतं. मला इथे बोलवलं, दोन वाकडे तिकडे शब्द बोलण्याची संधी दिली. दत्ता आमचा जुना मित्र आहे, त्याने बोलवलं, त्याने फोन केला आणि मी काही त्याला नाही म्हणू शकलो नाही. नाही म्हणायचं काही कारण आहे, deorashtre म्हणल्यानंतर मी धावत पळत आलो, थोडंसं जास्तही बोललो आहे. आणि अण्णांची माफी यासाठी मागतो की आम्हाला जरा निघायला उशीर झाला, दत्ताची माफी मागतो की आम्ही थोडंसं आम्हाला एक अर्धा एक तास काहीतरी गणित चुकलं आमचं, वेळेचं वेळ पाळली पाहिजे. अण्णांनी वेळेवर आले म्हणजे आमचं फार चुकलंय, मी अण्णांची क्षमा मागतो आम्ही आमच्या तिघांच्या वतीनं की नाही पाळायला पाहिजे. हां, म्हणजे आमच्याकडे कसे पुढारी येणार म्हणलं तर 4 तासांनी लेट होतं, तेव्हा आम्ही निवांत राहतो. <laughs> पण आम्ही याच्या अगोदर अण्णा 5 मिनिटं अगोदर आहे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी अण्णांची माफी मागतो आणि सगळ्यांना नमस्कार करतो. तुम्हाला सगळ्यांना कुणाचं नाव राहिलं असेल तर मला माफ करा. की खूप वेगवेगळ्या व्हरायटीच्या सुंदर कविता इथे सादर झाल्या, याचा आस्वाद मला घेता आला, याचा आनंद व्यक्त करतो आणि पुन्हा पुन्हा इथे येण्याचं धाडस नक्की तुमच्यामुळे केलं दरवर्षी, असं मी जाहीर करतो. दरवर्षी कोविड काळामध्ये अचानक म्हणजे काय म्हणतो त्याला, बंदी घातली आणि मग रस्त्यावरती गाड्या बंद, लॉकडाऊनमध्ये गाड्या बंद, बस बंद, रेल्वे बंद, सगळं बंद. तर सगळे रस्ते सगळे छान चकचकीत झाले होते आणि रात्रीच्या एका एका चकचकीत रस्त्यावरती एक पाय तुटलेला एक अपंग पोर माणूस आपलं सगळं गाठोडं व्हीलचेअरवरती टाकून त्याच्यावरती त्या व्हीलचेअरवरच्या त्या गठोड्यावरती मुलगा झोपलेला होता आणि त्याची अपंग बायको डोक्यावरती आणखीन एक गठोडे घेऊन चालत होती आणि हे दृश्य बघून मी केलेली ही कविता. हे चकचकीत रस्ते खायला उठलेत, वर ऊन तळपते चटके देत, डोकं तापलंय, मेंदू सडतोय आत, संसार छोटाच आहे कवेत मावेल एवढा, पण घर दूर आहे, खूप दूर आहे. पोरगं रडून रडून थकून झोपलंय, पण पाय थकत नाही घराच्या ओढीनं. हे कसलं प्रारब्ध भोगतो आहे जागतिकीकरणात? होय, ते मला माहीत नाही काय असतं ते जागतिकीकरण, पण अख्खं जग होरपळून जाते या कोरोनाग्रस्त भयान रोगावर. आणखी किती चालायचे माहीत नाही, पण मागे मात्र पाहण्याची ताकद उरली नाही. रस्ते चकाकतात, रात्रीचा लाईट भरभक्कम उजेड असतो, पण आमच्या डोळ्यात अंधार मावत नाही. उंच इमारती मागे सोडल्यात, पण निवारा कधी मिळाला नाही. खळगी भरण्यास आलो होतो, पण आज उपाशीच परत जातोय, घर वाट बघतोय. हो, तेच घर ज्या घराला कंटाळून इकडे आलो होतो पायपीट करीत आणि आज परत जातोय त्याच पोटाची खळगी भरायला पायपीट करत जन्मलो त्या भूमीत. माणसाचा जन्म, माफ करा, माणसाचा जन्म, गरीब माणसाचा जन्म, एवढंच करणार पायपीट, एवढंच करणार पायपीट. धन्यवाद.
अहो, अध्यक्षाने एक दोन तरी कविता सांगायच्या ना आम्हाला.
नाही, खरं म्हणजे मी भाषण खूप केलेलं आहे आणि
कविता एक पाठ असेल तर सांगा.
नाही नाही सर, ते पाठ न होण्याचा माझा तो आजार आहे पाठ. तरी एक छोटं कविता म्हणतो, एक पाठ आहे असं जोडी.
काय आठवल तेवढी.
लहानपणीचा पाऊस कसा होता आणि आताचा पाऊस कसा आहे त्याच्यावरची छोटी. पाऊस पडला पडला, पाऊस पडला पडला, गाई म्हशी उधळल्या, माग धावता धावता गुराखी येशीत थकला. पाऊस पडला पडला, पोरी झिंबा खेळल्या, अंगणी सडा सारवण साऱ्या रांगोळी मोडल्या. आणखीन कसा होता पाऊस तुमच्या काळातला? पाऊस पडला पडला, नदी नाले तळे भरले, गाडी वाटच्या पांदीला चाकडेऱ्यात फसले.
पाऊस पडला पडला गारा कुडात शिरल्या, गारा येच तायेच ता साऱ्या तुराट्या मोडल्या. आणि आता आमचा पाऊस कसा आहे? हा तुमचा झाला, आता आमचा पाऊस असा आहे. पाऊस पडना पडेना चिखलदारात होईना, पाऊस पडना पडेना चिखलदारात होईना, पाऊस म्हणता म्हणता पाणी डोळ्यात मावना, पाणी डोळ्यात मावना, पाणी डोळ्यात मावना. धन्यवाद.
आभार माना, आभार. त्याशिवाय उठणार ना.
आज.